सावित्रीबाई फुले यांचे नाव ऐतिहासिक आणि सामाजिक सुधारणांच्या संदर्भात आढळ आहे. त्या केवळ स्त्री शिक्षणाच्या प्रवर्तक नव्हत्या, तर एक क्रांतिकारक विचारवंत, कवयित्री आणि समाजसुधारक होत्या. 3 जानेवारी 1831 रोजी जन्मलेल्या सावित्रीआईंनी केवळ महाराष्ट्रातच नव्हे, तर संपूर्ण भारताला नवी दिशा दिली. संपूर्ण देश आज त्यांची 194वी जयंती साजरी करत आहे. त्याच अनुषंगाने महाराष्ट्रातील nagpur जिल्ह्यातील उत्तर nagpur भागात स्थित Doctor Babasaheb Ambedkar Convention Centre auditorium येथील दुसऱ्या माळ्याला महिला शिक्षणाच्या जनक क्रांतीज्योती सावित्रीआई फुले यांची 194वी जयंती अतिशय हर्षोल्लासात आणि थाटामाटात संपन्न झाली. या भव्य कार्यक्रमात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये लोकनृत्य, एकांकिका, कराटे प्रदर्शन आणि प्रश्नमंजुषा यांचा समावेश होता. सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात भगवान सिद्धार्थ गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी पुणे सातारा रस्त्यावरील नायगाव या ठिकाणी झाला. 1840 साली त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. त्यावेळी त्यांचे वय अगदी 10 वर्षाचे, तर ज्योतिराव फुले यांचे वय 13 वर्षाचे होते. या कार्यक्रमाला उपस्थित विशेष अतिथी म्हणून सुप्रसिद्ध साहित्यिक मुख्य वक्ता अरुणाताई सबाने लाभल्या. त्यांनी व्यासपीठावर उपस्थितांना मार्गदर्शन करून आजच्या महिलांवर क्रांतीज्योती सावित्रीआई फुले यांची छाप असल्याचे सांगितले. त्यांनी केलेल्या संभाषणात सावित्रीआई फुले नसत्या तर आज आपण नसतो आणि शिक्षणाचा अधिकार आपल्याला मिळाला नसता, असा भावनिक संदेश दिला.
की सिंगल वुमन, सिंगल मदर या जगामध्ये, भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये आणि नागपुरात पराक्रम गाजवतात. धन्यवाद.
नॉर्थ nagpur महिला फोरम, अमोल मैत्रेयी संघ, युवा ग्रॅज्युएट फोरम आणि North Nagpur Senior Citizen Forum यांच्या संयुक्त विद्यमाने भारतीय स्त्रीला तिच्या अस्तित्वाची, सामर्थ्याची, कर्तृत्वाची आणि अलौकिक स्वातंत्र्याची जाणीव करून देणाऱ्या, धगधगत्या चितेवर जिवंत स्त्रीचा देह जाळून धर्मोत्सव साजरा करणाऱ्या समाजाला समतेचा मूलमंत्र सांगणाऱ्या, अक्षरांच्या साथीने स्वातंत्र्याचा सूर्याला माथ्यावर कोरणाऱ्या, स्त्री शिक्षणासाठी विषमवादी लोकांचे शेणाचे शिंतोडे आणि दगडाचा मार सोसून स्त्रीला मूल आणि चूल या पारंपरिक बेडीतून कायमची मुक्तता देऊन शिक्षणाच्या अथांग डोहातून ज्ञानाचा घोट प्राशन करून मोकळ्या आभाळातील स्पर्धेच्या अंतराळात भरारी घेण्यास पंखांना बळ देऊन स्त्रीच्या अभागी माथ्यावर मायेचा पदर धरणाऱ्या स्त्री शिक्षणाच्या जन्मदात्री क्रांतीज्योती सावित्रीआई फुले यांच्या 194व्या जयंतीनिमित्त मातृप्रमोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमात सर्वसामान्य महिला आपल्या रोजच्या जगण्यातील जबाबदारी खंबीरपणे सांभाळत घराला घरपण देणाऱ्या आणि ज्या पडद्याआडच्या तारकांच्या संघर्षांची कुणी दखलही घेत नसलेल्या अशा नायिकांचा सत्कार या कार्यक्रमात करण्यात आला.
सदर कार्यक्रमात विविध सांस्कृतिक स्तरावरील उत्कृष्ट कलेचे प्रदर्शन बघावयास मिळाले. मुलींनी सादर केलेल्या कराटे प्रदर्शनामध्ये स्त्रीला सध्याच्या आणीबाणीच्या परिस्थितीत लढण्याची हिंमत असावी आणि स्वतःचा बचाव करून संरक्षण करता यावे असे या कलेच्या माध्यमातून रेखांकित करण्यात आले. विद्यार्थिनींनी केलेल्या या उत्कृष्ट सादरीकरणाला उपस्थित श्रोत्यांचा भरभरून प्रतिसाद मिळाला.
इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
भीमगीतांच्या गाण्यांवर महिलांनी उत्कृष्ट नृत्य सादर केले. उत्तर nagpur भागातील बौद्ध भीम अनुयायांची उपस्थितीत हा दमदार कार्यक्रम पार पडला. सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण दरवर्षी साजरी करतो, पण त्यांच्या विचारांचे अनुकरण किती प्रमाणात करतो हा संशोधनाचा विषय ठरत आहे. शेवटी प्रत्येक स्त्रियांनी अंधश्रद्धा आणि जाचक रूढी यांना मूठमाती दिली पाहिजे, हाच आजच्या कार्यक्रमाचा मुख्य सारांश असला पाहिजे. इंडिया न्यूज TV 24ची ब्युरो रिपोर्ट, nagpur.